धामणगाव नगरीत पहिला I A S झालेल्या रजत पत्रेचे शहरात भव्य स्वागत. श्री रामजी पत्रे यांचे ज्येष्ठ सुपुत्र रजत पत्रे यांनी अथक परिश्रमाने U P S C परीक्षा तीनशे पाच रँकने उत्तीर्ण करून आपल्या नगराचे नाव संपूर्ण देशात गाजवले आहे व आपल्या नगरातून पहिला I A S होण्याचा गौरव प्राप्त केला आहे. संपूर्ण धामणगाव वासियांकरिता अभिमानाची बाब आहे. रविवार दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी I A S Rajat पत्रेचे दिल्लीवरून धामणगाव नगरीत प्रथम आगमन झाले असून सायंकाळी सहा वाजता छत्रपती शिवाजी चौकातून स्वागत रॅली आयोजित करण्यात आली होती. शहरातील अनेक प्रतिष्ठित नागरिक, विद्यार्थी, महिला, पुरुष, युवक, युवती यांनी रजत याचे हार, पुष्प व गुच्छ देऊन स्वागत केले. हजारोंच्या संख्येत यावेळी नागरिकांनी आपली उपस्थिती लावली व रजत याचे स्वागत केले. ढोल, ताशे, आतिषबाजी करून रजत यांचे स्वागत करण्यात आले. श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे महाराजांच्या फोटोचे व संत गाडगे महाराजांच्या फोटोचे रजत पत्रे यांनी हार अर्पण करून पूजन केले. त्यानंतर लाल बहादूर शास्त्री यांच्या पुतळ्याला सुद्धा रजत यांनी हार टाकून पूजन केले. शास्त्री चौक येथे असलेल्या श्री संत गजानन महाराज मंदिरामध्ये दर्शन घेऊन जय मातादी ऑटो युनियन संघ व गजानन महाराज भक्त परिवारतर्फे सुद्धा रजत याचे स्वागत करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी, अमर शहीद भगतसिंग यांच्या पुतळ्याला सुद्धा हार अर्पण करून रजत यांनी दर्शन घेतले. शास्त्री चौक, सिनेमा चौक, गांधी चौक, अमर शहीद भगतसिंग चौक होत कॉटन मार्केट येथे रॅली रजत यांच्या निवासस्थानेपर्यंत देण्यात आली. रजतच्या यशाने धामणगावकरांचे चेहऱ्यावर मोठा उत्साह पाहण्यास मिळाला. I A S Rajat Patre स्वागत उत्सव समितीतर्फे ही रॅली काढण्यात आली होती. मराठी नाईन न्यूज साठी संतोष वाघमारे, धामणगाव रेल्वे.
नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर नरेशचंद्र काठोळे, संचालक मिशन I A S Amravati. या ठिकाणी आमचे धामणगावचे सुपुत्र माननीय श्री रजत श्रीरामजी पत्रे यांनी I A एसच्या परीक्षेमध्ये जे यश संपादन केलेलं आहे त्यानिमित्त त्यांचा सत्कार, गावात रॅली आयोजन केलेलं आहे. रजतने हे जे यश मिळवलेलं आहे हे धामणगावसारख्या गावातून जे यश संपादन केलेलं आहे ते नवीन पिढीला, नवीन तरुण पिढीला दिशादर्शक आहे. खरं म्हणजे आपल्या मुलांना या परीक्षेबद्दल फारशी माहिती नसते, पण या सत्काराच्या निमित्तानं, या रॅलीच्या निमित्तानं या धामणगाववासियांना, मुलांना कळेल की रजत जर I A S होऊ शकतो तर आम्ही पण I A S होऊ शकतो. रजतने जे परिश्रम घेतले आणि सगळ्यात महत्त्वाचं त्याचे जे वडील आहेत श्रीरामजी पत्रे यांनी अगदी लहानपणापासून त्याच्यावर योग्य संस्कार केले आणि त्याला सांगितलं की तुला कलेक्टरच व्हायचं आहे, तुला राजाच व्हायचं आहे. आणि दहावी पास झाल्यानंतर तो जेव्हा फर्ग्युसन कॉलेजला गेला तर त्यांनी सायन्स न देता त्याला अकरावी बारावीला कला शाखेमध्ये प्रवेश घ्यायला लावला. आज या ठिकाणी रजत येत आहे, तीनशे पाचवी रँक मिळाली आहे, म्हणजे हंड्रेड पर्सेंट तो कलेक्टर होणार आहे. ही आमच्या धामणगाववासियांसाठी अतिशय आनंदाची बाब आहे आणि आमचे सगळे मित्र या ठिकाणी रजतच्या स्वागतासाठी जमलेले आहेत. नमस्कार.
नमस्कार. आज अ, धामणगाव नगरीमध्ये एक परत एकदा म्हणजे मानाचा जे तुरा जो आहे शिरपेचामध्ये तो ज्यांनी खोवला असे रजत श्रीरामजी पत्रे हे नागरी सेवेमध्ये म्हणजे जो आजपर्यंत धामणगावच्या इतिहासामध्ये नागरी सेवेमध्ये कोणी इतक्या सर्वोच्च पदावर कोणी गेलं नव्हतं, तर त्या सर्वोच्च पद ज्यांनी प्राप्त केलं असं आमच्या धामणगावचं भूषण रजत पत्रे यांचा आज सत्कार अ, समारोह आहे, अ, सोहळा आहे. त्यासाठी आम्ही सगळे आज इथे जम जमलेलो आहे. आणि अ, तेरा लाख अ, जवळपास चाळीस हजार लोकांनी यू पी एस सीची जी ही सिव्हिल सर्व्हिसेस परीक्षा दोन हजार चोवीसची दिली, त्यातले पाच लाख त्र्याऐंशी हजार लोक ॲपियर झाले आणि दोन हजार अ, म- जवळपास आठशे लोक मेन्स पास होऊन अ, मुलाखतीसाठी अ, ज्या- ज्यांची निवड झाली, म्हणजे तेरा लाखामध्ये दोन हजार आठशे आणि त्याच्यामध्ये तीनशे पाचवी रँक जेव्हा रजत अ, पत्रेंनी मिळवली, निश्चितपणे खूप मोठी अभिमानाची गोष्ट आमच्या सगळ्यांसाठी आहे. आणि परत एकदा आम्ही सगळ्यांच्या वतीने, धामणगाव वासियांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धामणगाव शहरामध्ये रजत श्रीरामजी पत्रे आणि हा इतिहास घडवला आणि ही प्रेरणा सगळ्या विद्यार्थ्यांना मिळव याच अँगलनी आपण ही रॅली इथं तयार केली. आणि बाकी सर्व सरांनी जे सांगितलं, तो याच्या दोन वर्ष आधीच कलेक्टर होणार होता, ते सरांच्या लेखामध्ये काल मी ऐकलं. ही भूषणाची गोष्ट आहे का त्यांनी ते स्वतः स्वीकारून पुढचे पुढचं वर्ष स्वतःला सांभाळून जे कव्हर करून जे अचिव्हमेंट केलं ते सगळ्या धामणगाव शहरवासीसाठी खरोखर तो प्लॅटिनियम रजत आहे. त्याच्यामुळे मी त्याचं मनापूर्वक धामणगाव वासीवर स्वागत करतो आणि या प्रेरणेतून बरेचसे विद्यार्थी या परीक्षेच्या माध्यमातून पुढे जावं ही सगळ्यांना एक माझ्यातर्फे एक विनंती करतो की या परीक्षेला तुम्ही लाईटली न घेता सिरियसली घेऊन रजत जर या परीक्षेत पास होऊ शकतो तर आपण लोक या पुढे जाऊ शकतो, एवढे मी सांगू शकतो.
नरेश काठोळे.
धन्यवाद.